ग्रामीण भागातील कलावंतांचे अंगभूत कलाकौशल्य जाणून घेऊन त्यांच्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सन एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली माननीय श्री जयसिंह शंकरराव मोहिते पाटील यांनी प्रताप क्रीडा मंडळाची स्थापना केली. या माध्यमातून त्यांनी कला, क्रीडा, सांस्कृतिक, आरोग्य, महिला, सामाजिक, शैक्षणिक आणि ऐतिहासिक अशा विविध विषयांवर आधारित स्पर्धा व उपक्रम आयोजित केले. यामध्ये सहकार महर्षी काकासाहेब यांच्या अमृत महोत्सवी जयंतीनिमित्त पद्मिनी कोल्हापुरे यांच्या उपस्थितीत भावगीत, भक्तिगीत, कथाकथन, काव्यवाचन, एकांकिका स्पर्धा तसेच ज्येष्ठ कवित्री शांता शेळके यांच्या उपस्थितीत पार पडलेल्या व्याख्यानमाला, अभिनेत्री हेमा मालिनी यांचे दुर्गामातेचे दर्शन घडवणारे दुर्गा सांस्कृतिक महोत्सव, कथ्थक नृत्य शिबिर, बालचित्रकला स्पर्धा, युवा रंगशाळा, विविध गुणदर्शन समूह नृत्य स्पर्धा, लेझिम दल, गजी ढोल, सिनेतारका जयश्री टी यांचा ऑर्केस्ट्रा असे अनेक सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केले. तसेच अठ्ठावीसावी व छत्तीसावी शालेय राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा, महाराष्ट्र रौप्य महोत्सवी क्रीडा स्पर्धा, योगासने प्रशिक्षण वर्ग, हमाल स्पर्धा, खुल्या बास्केटबॉल स्पर्धा, कबड्डी स्पर्धा, लुना मोपेड मोटोक्रॉस स्पर्धा, व्हॉलीबॉल स्पर्धा, कराटे प्रशिक्षण वर्ग आणि जलतरण अशा विविध स्पर्धांनी अनेक खेळाडू घडवले. यातील बालक्रीडा बुद्धिबळ, आट्यापाट्या आणि कुस्ती स्पर्धा आजही अविरतपणे चालू आहेत. याशिवाय खास महिलांसाठी पाककला, रांगोळी, पारंपरिक खेळ, पुष्परचना स्पर्धा आणि लघुउद्योग कार्यशाळा अशा अनेक स्पर्धांचे व उपक्रमांचे आयोजन केले. तसेच सामाजिक दृष्टिकोनातून मोतीबिंदू शस्त्रक्रिया, रक्तदान शिबिर, स्त्री आरोग्य शिबिर तसेच संस्कार छंद वर्ग, इंदिरा मिठाई, प्रौढ शिक्षण वर्ग, अंधश्रद्धा निर्मूलन कार्यक्रम, गिरिभ्रमण, गणेश उत्सव, जिलेबी खाणे स्पर्धा अशा अनेक स्पर्धा व उपक्रमांचे नियोजन माननीय श्री मदनसिंह मोहिते पाटील, माननीय उदयसिंह मोहिते पाटील, माननीय स्वयंप्रभादेवी मोहिते पाटील, माननीय धैर्यशील मोहिते पाटील, माननीय स्वरूपाराणी मोहिते पाटील व बाळदादांच्या मार्गदर्शनाखाली प्रताप क्रीडा मंडळाच्या वतीने यशस्वीपणे करण्यात आले. या सर्व कार्यक्रमांचे देखणे नियोजन यामुळे माननीय बाळदादांच्या चौफेर दूरदृष्टीपणाचे दर्शन सर्वांना होते. अशा आदरणीय बाळदादांच्या या कार्याला आमचा मानाचा मुजरा.